तुम्हाला काय अडचण येणार लाईट द्यायला? का तुम्ही कमी दाबात दाबाने लाईट द्या. शेतकऱ्याच्या दिवसा बीज न होईल ना तर रात्री रात्रीचाही भेट नाही, डुकरालाही भेट नाही. हो, वाघाशी लढणारे वाघ अंगावर आला तरी शेतकरी मागं सरणार नाही, शेतकऱ्याची पाळी मागं सरणार नाही. काष्टा घालून ती संध्याकाळी तारी धरायला जाते, हा इतिहास आहे आमचा. पानं जाऊन पहा शेतकरी किती शेतकऱ्याची नांगरणी खुरपणी. त्यांना विनंती करतो, आमच्या शिवसंग्रामच्या वतीने विनंती करतो की साहेब, हे सात गावातले लोक खूप पोटतिडकीने या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्या मागण्या न्याय आहेत.
अरे लाईट आमच्या हक्काची, शेतकऱ्याला विद्युत पुरवठा सुरळीत झाला पाहिजे. सात गावाला हे पहा, आपलं सबस्टेशनचं महत्वाचं आहे. सात गावाला सबस्टेशन, सात गावाला सबस्टेशन. भागा नांगऱ्याची बदली थोडीच नाही रात्री या भागा नांगऱ्याची बदली, पाच गावाला सबस्टेशन आणि शेतकऱ्याला दिवसाची लाईट. लाईट आमच्या हक्काची, लाईट आमच्या हक्काची. शेतकऱ्याचे पिक बदली नाहीत. जुन्या तारा, जुन्या तारा. हे पहा, हा या ठिकाणी.
त्यांना माय बहिणी असतील, त्यांना मुलं असतील. अहो संध्याकाळी जर बाया जर आल्या तर त्यांच्या हाताला चटके बसते, त्यांना चुलीकडे जायचं सुद्धा उरत नाही. लहान लेकरं आहेत, त्यांना काही आ बहिणी मा हे आहेत ना, तर त्यांना म्हणा आमच्या लेकरा बाळा मच्छर चावतं आमच्या लेकरा बाळाला, असे रात्रात झोपत नाहीत, रात्रात जागी होतात आम्ही लेकरा बाळाला घेऊन, मच्छर असं झोपून देत नाहीत. आणि हे मस्त मस्त लाईटीच्या खाली बसते. आम्ही सात गावात काय पाप केलंय? आम्हाला असं पायाला हे करून हे देतात का नाही मला सांगा. अहो स्वयंपाक करायचं सुधरत नाही, रानातून बाई 7 वाजता येते तर चुली मोहरा त्यांच्या हातापायाला चटके बसते. आया बहिणीचा काय विचार करता का नाही तुम्ही थोडा तरी? हा असं सात गावाने काय आमच्या पाप केलंय? इथं कोण लाईन मिळत मला सांगा मला, त्याला माया बहिणी आहेत का नाही तर? आमच्या असं चटके बसते हातापायाला, खातो काय पोटला 8-8 रोज आम्हाला दळण नाही, गिरण्याला लाईट नाही, भातावर लेकरं आमचे जगते भात खाऊ खाऊ आणि रडतेत पडते संध्याकाळी. कशात आया बहिणी आमच्या येऊन स्वयंपाक बनवते? हा अंधारा कोंधारामध्ये काय हे आहे का नाही? कोण लाईन मिळेल तर आम्हाला आजच्या आज लाईट दिली तर बरं, नाही तर आम्ही इथं एक एक आत्महत्या करू. माया बहिणी आज आम्ही आत्महत्या करू इथं, आत्महत्या. एवढ्या महिला आलेल्या.
हा, आम्हाला लाईट पाहिजे सात गावाला. सात गावाने काय पाप केलं आम्ही? समजा गावाला अशी 24 तास लाईट जात नाही आणि सात गावाने काय केलं आम्हाला? आज चार लाईट पाहिजे. हो, आम्ही इथून उठणार नाही. नाही तर बघा तुम्ही काय होईल ती मग तिथून मोर. हा.
त्यामध्ये शेतकऱ्याचे पिकं करपून चाललेत. आमच्या विहिरीला, बोरला पाणी आहे, पण लाईट नसल्यामुळं हे पिकं सगळे करपून चाललेले आहेत. आणि हे पिकं करपून जाऊ नये, शेतकऱ्याचं पीक वाचावं म्हणून सर्व शेतकऱ्यांनी, 7 गावातल्या शेतकऱ्यांनी हा आक्रोश मोर्चा काढलेला आहे महावितरणच्या कार्यालयावर. याच्यामध्ये 7 गावातील शेतकऱ्यांना विद्युत पुरवठा सुरळीत करण्यात यावा. 7 गावांना मंजूर असलेला 5 MVP transformer हा तात्काळ बसवण्यात यावा. आणि 1972च्या तारात ह्या तारा तुटतात, मागं बरेच अपघात झालेत आणि ह्या तारा तात्काळ बदलण्यात याव्यात. आणि काय आहे, सगळ्यात महत्वाचं, पोरांचे 10वीचे 12वीचं वर्ष आहे, आता ह्या महिन्यात परीक्षा चालू होणारच आणि लाईट नसल्यामुळे आमच्या पोरांना अभ्यास करता येत नाही. विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी, पोरांचं आयुष्य वाचवायचं असेल याच्यासाठी सर्वांनाही विद्युत पुरवठा सुरळीत करण्यात यावा. हे पहा, आम्ही इथं ह्यांनी विद्युत पुरवठा सुरळीत केल्याशिवाय आम्ही 7 गावचे शेतकरी उठणार नाहीत आणि याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही सर्व शेतकरी करू.